ठाणे पालिका मुख्यालयात महाराष्ट्र दिन साजरा. आयुक्त सौरभ राव यांनी केले ध्वजारोहण. गुणवंत सफाई कामगारांचा केला सत्कार. ध्वजारोहणानंतर महापालिका आयुक्त राव यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्ताने गुणवंत सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला. संध्या रामदास पवार, पुष्पा हनुमंत शेलार, छाया सुभाष काकडे, महादेवी साईबान गंधनोर, सुषमा सुदाम पवार, विठ्ठल दामोदर बर्वे, परशुराम दशरथ जाधव, तुषार सदानंद रटाटे, संदीप राम करंजकर, उलिगप्पा रामण्णा शिवलिंग या दहा सफाई कामगारांना शाल, सन्मानचिन्ह आणि तुळशीचे रोप देऊन सन्मान करण्यात आले. ध्वजारोहण सोहळ्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात महनीय व्यक्तींना प्रतिमांना सर्व मान्यवरांनी वंदन केले. तसेच शहरातील महनीय व्यक्तींच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि कोटनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी, तुषार पवार, सचिन पवार, शंकर पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते.